नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी गेली दोन दिवस जोरदार रस्सीखेच सुरू आहे. कोण होणार महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री? वेगवेगळी चर्चा आहे. कोणी म्हणतं बिहार पॅटर्न येत आहे. बिहार पॅटर्न म्हणजे बिहारमध्ये भाजपचं बहुमत असतानाही नितीश कुमार यांना मुख्यमंत्री बनवलं होतं. त्याप्रमाणे भाजपला यावेळी महाराष्ट्रात जास्त जागा मिळाल्या असल्या तरी एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री म्हणून चालू ठेवलं जाईल, म्हणजे बिहार पॅटर्न. दुसरी चर्चा अशी आहे की पाच मुख्यमंत्री म्हणजे दोन वर्षे शिंदे, दोन वर्ष देवेंद्र, दोन आणि एक वर्ष अजितदादा, दोन दोन एक असा एक पॅटर्न. अशी वेगवेगळी चर्चा आहे आणि प्रचंड प्रेशर आहे. म्हणजे अजित दादावर प्रेशर आहे, एकनाथ शिंदेवर प्रेशर आहे आणि भाजपचं प्रेशर आहेच. भाजपचाच मुख्यमंत्री राहायला पाहिजे. म्हणजे दगडूशेठ गणपतीकडे अजितदादा म्हणजे एकनाथ शिंदेसाठी आरत्या होत आहेत. वेगवेगळे बॅनर्स लागले आहेत भावी मुख्यमंत्री म्हणून. प्रचंड गोंधळाची परिस्थिती आहे. म्हणजे एकनाथ शिंदे आपापल्या पद्धतीने प्रेशर बनवत आहेत, वाढवत आहेत, परंतु इकडे भाजपकडूनही मोठा प्रेशर सुरू झाला आहे. भाजप नेते अवधूत वाघ यांनी एक ट्विट केलं आहे, त्यात त्यांनी म्हटलं आहे की फडणवीसांना मुख्यमंत्री केलं नाही तर हजार कार्यकर्ते स्वतःला जाळून घेतील. या ट्विटमुळे खळबळ खळबळ उडाली आहे. पण इकडे बाहेर गोंधळ सुरू असला तरी आतमध्ये व्यवस्थित सुरू आहे. देवेंद्र फडणवीस नवे मुख्यमंत्री म्हणून हायकमांडने सुद्धा मान्यता दिली आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस नवे मुख्यमंत्री राहतील, एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री होते ते आता उपमुख्यमंत्री पद सांभाळतील. म्हणजे दोन उपमुख्यमंत्री, एकनाथ शिंदे आणि अजितदादा. म्हणजे आता भाजपला यासाठी मोठं बार्गेनिंग करावं लागलं आहे. म्हणजे महत्वाची खाती, मलाईची खाती, काही खाती मलाईच्या खात्यावर भाजपला पाणी सोडावं लागतंय. आता किमान गृह खातं तरी भाजपकडे राहते का? पण भाजपने दोन खात्यांसाठी आग्रह सांगितला आहे, गृह खातं आणि फायनान्स.
नगरविकास. पण एक एक हे ठरलं आहे की बाबा मुख्यमंत्रीपद आता भाजपकडे द्यायचं आणि ते देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे तिघं आज दिल्लीला रवाना झाले आहेत. रात्री त्यांची अमित शहाशी बैठक आहे. त्या बैठकीत सारा तपशील ठरेल. सरकार कसं असावं, काय असावं, किती मंत्री कोणाकडे किती मंत्री असावेत त्याबद्दल तपशिलामध्ये चर्चा होईल. भाजपकडे किती, भाजपने किमान बावीस मंत्री मागितले आहेत. मंत्रिमंडळात त्रेचाळीस मंत्री ठेवता येतात. क्षमता जी आहे मंत्रिमंडळाची, परवानगी म्हणजे त्रेचाळीस मंत्र्यांची आहे. त्रेचाळीस मध्ये वीस बावीस ही भाजपची असतील आणि बाकी वाटले जाते. तर ते आता आज रात्री ते फायनल होईल दिल्लीत आणि उद्या सकाळी किंवा उद्या एकोणतीसला शपथविधी समारंभ करायचा, जंगी शपथविधी समारंभ मुंबईत बहुतेक वानखेडे स्टेडियमवर होईल एकोणतीस तारखेला, असं सध्या सुरू आहे. तर एकंदरीतच हा जो तिढा दोन दिवसापासून सुरू होता, कोण बनेगा मुख्यमंत्री, तो सुटला आहे असं आपल्याला म्हणता येईल. देवाभाऊ मुख्यमंत्रीपदाची स्पर्धा शर्यत सूत्र घेण्यासाठी सिद्ध होत आहेत. म्हणजे ते फार आधी व्हायला पाहिजे होतं, ते गेल्या निवडणुकीत व्हायला पाहिजे होतं, पण उद्धव ठाकरेंनी ती संधी हुकवली. त्यानंतर अडीच वर्षांनी बंड झालं एकनाथ शिंदेचं, तेव्हाही फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकले असते, तेव्हाही संधी हुकली, त्याग करावा लागला फडणवीसांना आणि शिंदे मुख्यमंत्री झाले. आता सब्र का फल मीठा होता है, देर है पर अंधेर नहीं. देवेंद्र फडणवीस यांच्याशी न्याय होत आहे. आज रात्री त्याची घोषणा होईल, वाट पाहूया आपण. नमस्कार.